कुणास ठाऊक कोणी केला हा खोडकरपणा, कुणास ठाऊक कोणी केला हा खोडकरपणा. काजव्यांची ही दीपमाळ लावली नभात. सखे तुझा तो प्रिय चंद्र दिसत नाहीये ग आज. कदाचित असावी आज अमावस्येची रात. चितेच्या प्रकाशात तो योगी स्मशानात काही वाचतोय जणू, की घेत आहे मृत्यूच्या प्रकाशात जगण्याचा श्वास. त्या प्रेमाव्यतिरिक्त सगळं अंधुक आहे या काळोखात. त्या प्रेमाव्यतिरिक्त सगळं अंधुक आहे या काळोखात. कदाचित आज असावी अमावस्येची रात. खरेच सापडते का ग सगळं सत्य स्थिर राहून शून्यात? खरेच सापडते का ग सगळं सत्य स्थिर राहून शून्यात? की वेळही आहे मिथ्य असे सांगत असेल ना सापेक्षतावाद. अगणित सूर्य असतानाही असतो का अंधार अवकाशात? अगणित सूर्य असतानाही असतो का अंधार अवकाशात? कदाचित असावी आज अमावस्येची रात. कदाचित असावी आज अमावस्येची रात. रोज नव्याने जिंकुनी पुन्हा हरतो खेळ हा आयुष्याचा. रोज नव्याने जिंकुनी पुन्हा हरतो खेळ हा आयुष्याचा. की पुन्हा इच्छेची दोरी खेचत नेते दुःखाच्या डोहात.